सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह Ajit Pawar यांना देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. यावर आज सुनावणी होणार होती. ऐन निवडणुकीत होणाऱ्या या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. मात्र कोर्टाचं कामकाज आणि उन्हाळी सुट्ट्यांमुळे यावर सुनावणी होऊ शकली नाही. आता जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात या प्रकरणी सुनावणी होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्हाबाबतचं प्रकरण प्रकरण 44 नंबरला लिस्टेड होत. मात्र आज कोर्टाचं काम हे 16व्या प्रकरणापर्यंतच चालल्याने हे प्रकरण बोर्डावर आलंच नाही. आता कोर्टाच्या उन्हाळी सुट्ट्या सुरू होणार आहेत. त्यामुळे या सुट्ट्या संपल्यानंतरच प्रकरणावर सुनावणी होणार आहे. म्हणजे जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत या प्रकरणाची सुनावणी लांबली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती के. व्ही. विश्वनाथन यांच्या पीठासमोर ही सुनावणी होणार होती. राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह निवडणूक आयोगाने एकतर्फी Ajit Pawar यांना दिला आहे, असं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने याचिकेत म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने मागच्या सुनावणीत Ajit Pawar यांना हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, अशा जाहिराती देण्याचे निर्देश दिले होते. दरम्यान ऐन निवडणुकीत सुनावणी होणार होती, त्यामुळे या सुनावणीकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. आता जुलै महिन्यात कोर्ट यावर काय निर्णय देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.